प्रामुख्याने महत्वाचा प्रश्न जर सगळ्यांना भेडसावत असेल तर तो की विशेषतः स्त्रियांना की आमच्यावर झालेल्या अत्याचार याला नेमकं मराठी भाषेत कशा रीतीने वर्णन केलं पाहिजे. आपण साधारणतः पोलीस स्टेशनला गेल्यानंतर फक्त मला याने छळलं, वाईट नजरेने बघितलं किंवा काय अत्याचार केला असेल तर अत्याचाराचं वर्णन करतो. पोलीस त्यांच्या पोलिसी भाषेमध्ये लिहून घेतात आणि मग ज्यावेळेला न्यायालयात हे खटले सुरू होतात त्यावेळेला सरकारी वकील म्हणून मला काही बाबतीत त्या स्त्री साक्षीदाराकडनं, फिर्यादीकडनं खुलासा करून घ्यावा लागतो. आता खुलासा करून घेताना पोलीस तपासात हे सांगितलेलं नाही. अर्थात जी अत्याचार पीडित स्त्री असते ती ही माझ्याजवळ अगोदर बोलताना हे सगळं घटना सांगत असते, परंतु नेमकं तपासात नसतं. आता तिने जर त्यावेळेला पोलीस स्टेशनला हा प्रश्न विचारला, बाबा तुम्ही हा जबाब तसा लिहिलेला नाही, त्यांचं उत्तर असतं हे कायद्याच्या भाषेत आम्ही लिहिलं आहे. आता कायद्याची भाषा म्हणजे काय, काय कायद्याची नाही तर सर्वसामान्यांना समजेल अशी भाषा असली पाहिजे. आणि म्हणून मी नेहमी कटाक्षाने सांगत असतो, विशेषतः मला हा अनुभव कोठेवाडी बलात्कार, दरोडा आणि बलात्कार नगर जिल्ह्यात खटला चालला होता. याच्यामध्ये काही स्त्रियांवरती, जवळजवळ सात आठ स्त्रियांवरती दरोडेखोरांनी बलात्कार केला होता, संपूर्ण घर लुटून नेलं होतं आणि त्यातील एकही स्त्री साक्षी देण्यास धजावत नव्हते. नीलमताईंनी हा खटला मोठ्या मेहनतीने याला वाचा फोडली होती आणि नीलमताई येऊन मला नगरच्या सरकारी विश्रामगृहात भेटल्या आणि त्यांनी सांगितलं की हा खटल्यामध्ये आरोपींना शिक्षा झाली पाहिजे. मी ज्या वेळेला आरोपींचा पूर्व इतिहास बघितला त्यावेळेला ते निश्चितप्रमाणे अशा प्रकारचे गुन्हे करायला सराईत होते. प्रश्न उपस्थित राहिला की ज्यातली एक शिक्षिका जिचं नुकतंच लग्न झालं होतं तिच्यावरती ह्या दरोडेखोरांनी त्या रात्री तीनदा बलात्कार केला होता, परंतु तिने संकोचल्यामुळे, मराठी भाषेत तिला अप्रोप्रिएट शब्द व्यवस्थित सापड न सापडल्यामुळे तिच्या फिर्यादीमध्ये काही त्रोटक भाग होता. मुळात पहिली गोष्ट अशी होती की या स्त्री कुठली साक्षीदार न्यायाला तयार नव्हती. ताईंनी विनंती केली, मी त्यांना कन त्यांना समजूत काढण्याचा प्रयत्न केला आणि जरी ह्या फिर्यादीतला काही भाग त्रोटक जरी असला तरी आपण हे पूर्णपणे तुम्ही जे मला कथन करतायत ते आपण न्यायालयात सांगू. त्यांचा प्रश्न कोर्टापुढे प्रश्न उपस्थित होत होता, हे तर तुम्ही फिर्यादीत सांगितलेलं नाहीये. अर्थात तिने हे सगळं सांगितलेलं होतं, तिचा विश्वास संपादन करून, कारण मराठी जर आपली मातृभाषा असली तर आपण नेहमी मातृभाषेत बोललं पाहिजे. माझं शिक्षण मराठी शाळेत झालं होतं, परंतु ज्यावेळेला त्र्याण्णवच्या बॉम्बस्फोट खटल्याच्या निमित्ताने मुंबईला गेलो, त्या माझ्या मनात भीतीचा गोळा हाच उभा राहिला की मुंबईला इंग्रजी शाळेत शिकलेले सगळे वकील असतील, त्यांचं हायफाय इंग्लिश, पण आपल्या मराठी भाषेच्या लोकांजवळ एक मोठं दुर्गुण असा असतो की आत्मविश्वासाची कमतरता, विशेषतः स्त्री वर्गामध्ये जास्त असते. आणि म्हणून हा आत्मविश्वास आपल्याला पहिल्यांदा प्रबळ केला पाहिजे. आज या परिसंवादाचा जर उद्देश असेल तर आम्ही काय हेतू आहे मराठी भाषेतून, कारण आम्ही जे आमचे विचार असतात, मनात उमटणारे भाव जे असतात, हे आम्ही आमच्या मातृभाषेत अधिक चांगल्या रीतीने सांगू शकतो. फक्त काळजी एवढी घेतली पाहिजे की आम्ही जे सांगतो ते बरोबर त्याचं प्रतिध्वनी, त्याचं उमटतंय की नाही कागदावरती, हे बघितलं पाहिजे. बाकी नवीन कायदे काय आले, कायदे कसे आहेत, हे भाग अलायदा आहे. काही वेळेला हाही प्रश्न उपस्थित होतो की मराठी भाषेमध्ये कायद्याचा वापर करताना, म्हणजे आपण कायद्यात तसं शब्दांतर करताना अनेक वेळेला कठीण शब्द वापरले जातात. म्हणून मी ताईंना देखील विनंती करेल की अशा या स्त्रियांवरच्या अत्याचाराच्या कायद्यामध्ये जे मराठी शब्द समजायला कठीण आहेत, उच्चारायला कठीण आहेत, असे शब्दांना आपल्याला पर्यायी शब्द हे शोधले गेले पाहिजे. कारण त्या पर्यायी शब्दामुळे आपल्याला नेमका काय त्या पीडित व्यक्तीला, पीडित स्त्रीला, मुलीला काय ध्वनित करायचं आहे हे देखील आम्हाला न्यायालयात पटवून द्यावं लागतं. आणि म्हणून या निमित्ताने आपल्याला भरीव काय करता येईल, काय उपाययोजना करता येईल, कारण ताईंनी म्हटल्याप्रमाणे दुपारी दीड वाजलेला, दीड पावणे दोन वाजलेले आहेत आणि पुणेकर कधी चुकत नसतात, पण जेवणाला दांडी मारून देखील पुणेकर हजर आहेत. याचाच अर्थ प्रत्येकाची एक तळमळ आहे, अंतरंगातली तळमळ आहे की आपलं मराठी हे अधिकरित्या व्याकरणदृष्ट्या शुद्ध असेल, सुदृढ असेल, परंतु दुसऱ्याला बरोबर शब्दात अर्थ कळेल अशा रीतीने आपली मराठी भाषा आहे. आणि ती मराठी भाषेचा आपल्याला वापर कायद्याच्या दृष्टिकोनातून कसा करता येईल हा निश्चित या निमित्ताने सफल होईल.